एकशे आठ रुग्णवाहिका यंत्रणा कुचकामी, आष्टे परिसरात अपघातग्रस्त रुग्ण तासन तास रस्त्यावर. नंदुरबार तालुक्यातील आष्टे गावाजवळील एकशे त्रेपन्न बी राष्ट्रीय महामार्गावर वारंवार लहान मोठे अपघात घडत आहेत. मात्र अपघात झाल्यानंतर तातडीची वैद्यकीय मदत देण्यासाठी असलेली एकशे आठ रुग्णवाहिका यंत्रणा कुचकामी ठरत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. अपघातानंतर एकशे आठला या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधूनही दीड ते दोन तास रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचू शकत नाही. अलीकडील घटनेत अपघातग्रस्त रुग्ण रस्त्यावर विव्हळत पडून होता. एकशे आठ वर कॉल केला असता जिल्ह्यात एकच एकशे आठ रुग्णवाहिका असून दुसरी वाहिका नवापूरकडून येईल असे उत्तर मिळाले. परिणामी रुग्णाला एक ते दीड तास रस्त्यावर तडफडत राहावे लागले. शासनाने अपघातग्रस्तांना तातडीची मदत मिळावी म्हणून एकशे आठ सेवा सुरू केली असली तरी नंदुरबार जिल्हा रुग्णालयाकडे एकच रुग्णवाहिका उपलब्ध असल्याचं सांगितले जाते. अखेर आष्टे गावकऱ्यांच्या मदतीने व ठाणेपाडा ग्रामपंचायतीच्या रुग्णवाहिकेतून रुग्णाला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान नंदुरबार साक्री रस्त्यावर वाहतुकीचा मोठ्या प्रमाणात वाढले असून अवजड वाहनांच्या बेफिकिरी वाहतुकीमुळे लहान अपघातांचे अपघात नियमित होत आहेत. या मार्गावर तातडीने गतिरोधक बसवणे, अपघात प्रतिबंध उपाययोजना करणे तसेच एकशे आठ रुग्णवाहिका यंत्रणेत सुधारणा करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Mdtv news साठी प्रतिनिधी नारायण ढोडरे, ग्रामीण.